शिवानीचं मंगळसूत्र फार छान आहे, पण कोणाची चॉईस आहे ही?
माझी
तुझी चॉईस आहे. आणि लग्नातल्या मंगळसूत्राची कोणाची चॉईस आहे?
ती वाट्यांची चॉईस माझी होती आणि वरचं जे हे असतं ते ती चॉईस ह्याची आणि आईबाबांची होती, म्हणजे ह्याच्या आईबाबांची असं.
वाव. पण इतकं छान लग्न झालं मगाशी मी म्हणाले, पण अनेक छान धमाल मजेशीर किस्से गमती काही सांगण्यासारख्या काही न सांगण्यासारख्या घडत असतात लग्नांमध्ये, त्या फंक्शनमध्ये. पण मला सांगा तुमच्या दोघांच्या लग्नामधली बेस्ट मुमेंट, बेस्ट गोष्ट काय घडली जी इथे शेअर कराल? किस्सा सांगा एक. हां चला अंबर, तू सुरू कर, सूप आणि सॅलड खायला सुरू कर.
<coughs> माझ्या कन्या <laughs>
ॲक्च्युली आम्हाला एकच बोलायचं म्हणजे त्या.
हा, आम्ही दोघं सेम बोलू कदाचित.
हां हां हां.
माझ्या कन्यादानाच्या वेळेला तो रडत होता आणि आम्ही तिघं शांत होतो.
का
<laughs> हो,
अंबर रडत होता?
हां, ॲक्च्युली मला आलं थोडं रडू.
म्हणजे ते गुरुजी म्हणाले की कन्यादान सुरू झालं आणि त्यांनी गुरुजी म्हणाले की त्यांनी तिच्या आईवडिलांनी तिला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि आता ते तुमच्याकडे सोपवत आहेत, तर तू सुद्धा व्यवस्थित जप. हे ते म्हणाले आणि हा रडायलाच लागला. आणि आई त्याला म्हणते, अंबर तू रडू नकोस नाही तर मी पण रडीन, अंबर तू रडू नकोस नाही तर मी पण रडीन. हेच चालू होतं पूर्ण वेळ. आणि त्याला असं I don't know, पण त्याला ते खूप हिट झालं मे बी. सो ती एक खूप इव्हन मंगळसूत्र घालताना त्याच्या डोळ्यात पाणी होतं. आणि मग ते एक अंडरस्टँडिंग आहे आमच्या दोघांमध्ये, जर एक कोणीतरी रडत असेल तर दुसरा सांभाळतो.
तू रडलीस की नाही पण या लग्नामध्ये पूर्ण सगळ्या पाठवण?
रडले ना यार दर्शना, <laughs> रडले ना यार.
म्हणजे माझ्यासाठी असं ती त्यावेळेला ती मोमेंट अशी झाली होती की इतके वर्ष आई वडील मुलीला सांभाळतात आणि ते क्षणार्धात आपल्याकडे देतात आणि ते मला थोडंसं असं वाईट वाटलं त्या गोष्टीचं.
हो, सांभाळतात.
आणि समोर त्याच्या सख्ख्या लहान बहिणीचं लग्न
बहीण आहे.
आत्ताच लग्न झालंय
वर्षभरापूर्वीच झालंय,
येस येस.
वर्षभरापूर्वी. सो मला ते खूपच असं रिलेट होत होतं.
त्याच्यामुळे त्यांना ती
ते बहीण असल्यामुळे तुला ते जास्त कनेक्टिव्हिटी होती तुझी त्या गोष्टीशी.
हां, आणि ते अशी एक रिस्पॉन्सिबिलिटी आल्यासारखं की
इवन माझ्या पाठवणीच्या वेळेला माझ्या सासूबाई पहिले रडायला लागल्या, मग बाकीचे सगळे रडायला लागले. माझी आई त्यांच्या नंतर रडायला लागली,
मी लांबच होतो कारण मी रडत होतो.
त्या रडायला लागल्या आणि मग आई रडायला लागली. आणि मग मला असं आलं, अरे तुम्हीच रडताय, मी काय करू.
<laughs> मला हिची आजी म्हणते, तुला काय झालं रडायला, तू कशाला रडतोयस?
<laughs>
म्हणलं, अहो आता मला आलं रडायला, काय काय सांगू.
शिवानी, ह्या एवढे सगळे रडत असताना तुला किती रडू आलं का नाही रडू आलं?
मला घरातनं बाहेर पडताना खूप रडू आलं.
हां.
इनफॅक्ट तेव्हा पण नाही, पण इथेच लग्न झालं ना माझं ऑर्किडजवळ.
हो.
सो एक हायवेला लागली गाडी आणि नेहमी गाडी ज्यावेळेस मुंबईवरनं पुण्याला येते किंवा नेहमी गाडी ज्यावेळेस हायवेवरनं येते तेव्हा गाडी सरळ नाही जात, गाडी डावीकडे जाते,
डावीकडे जाते.
वाकडला डावीकडे वळते घराकडे.
हो.
वाकडला डावीकडे गाडी वळते. आणि त्या दिवशी गाडी वाकडला वळली नाही आणि तेव्हा मला जे हिट झालं अरे बाप रे बाप, मी घरी जाऊन गृहप्रवेश झाल्यानंतर सुद्धा रडत होते की मला ते पचवताच येत नव्हतं की माझ्या घराचा ॲड्रेसच बदलला आहे आता.
बदललाय.
ते मला नव्हतं पचवता येत. तेव्हा मला खूप त्रास झाला, खूपच.